घटना अत्यंत महत्त्वाची आहे. राजकारणात काम करणाऱ्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी ही ऐकली पाहिजे आणि पाहिली पाहिजे. किंवा राजकीय चळवळीमध्ये जेवढे म्हणून महाराष्ट्रातले कार्यकर्ते आता सध्या काम करतात, पक्ष कुठलाही असो, त्यांच्यासाठी सुद्धा ही घटना महत्त्वाची आहे. त्यातही latur जिल्हा जो मराठवाड्यातला एक प्रमुख जिल्हा आहे, त्यांच्यासाठी ही घटना अति महत्त्वाची आहे. कारण latur म्हटलं की सुसंस्कृत राजकारणाची चर्चा गेली 40-50 वर्ष लातूरमध्ये होत आलेली आहे. अगदी 1972 पासून सातत्याने आज तारखेपर्यंतच्या काळात लातूरमधले सर्व पक्षाचे राजकीय नेते एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहून सुद्धा latur कसं सुसंस्कृत आहे, लातूरच्या राजकारणाला कसा दर्जा एक वेगळा आहे यावर भाष्य करत होते, यावर बोलत होते. आणि त्याचं कारण होतं ते लोकसभेचे माजी अध्यक्ष, माजी गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ अभ्यासू नेते सन्माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब. चाकूरकर साहेबांपासून सुसंस्कृतपणाला, इमानदारीच्या राजकारणाला, प्रामाणिकपणाच्या राजकारणाला लातूरमध्ये सुरुवात झाली. आणि मग पुढे शिवाजीराव पाटील निलंगेकर माजी मुख्यमंत्री, विलासरावजी देशमुख माजी मुख्यमंत्री, या दोन्ही नेत्यांनी शिवराज पाटील चाकूरकर यांचा जो सत्शील राजकारणाचा वसा होता तो पुढे अत्यंत मजबूतीने चालवला तो 2004 पर्यंत आणि त्यानंतरच्या 5 वर्षाच्या काळात 2009 पर्यंत. परंतु आता याच लातूरमध्ये, याच संस्कारित लातूरमध्ये आता काही वेगळं घडतंय, वेगळं घडवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जातोय. ती काय प्रकार आहे आणि तो शिवराज पाटलाच्या संदर्भात असल्यामुळं ती किती महत्त्वाचं आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, शिवराज पाटील हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये माहीत आहे. त्यांची ओळख करून द्यावी एवढं काय ते छोटं नेतृत्व नाही. भारतात तर शिवराज पाटील यांना ओळखतातच ओळखतात, पण जगामध्ये सुद्धा अनेक राष्ट्रांमध्ये शिवराज पाटील यांना लोक अतिशय आदरानं पाहतात आणि ओळखतात सुद्धा. त्याचं कारणही तसंच आहे की शिवराज पाटील हे महाराष्ट्रातले एवढे सत्शील आणि प्रामाणिक नेते महाराष्ट्रातील आहेत. जसं vidhansabha मध्ये महाराष्ट्राच्या गणपतराव देशमुख आपण त्यांचा आवर्जून उल्लेख करतो, किंवा भाई उद्धवरावजी पाटील यांचा आपण आदरपूर्वक उल्लेख करतो, त्यांच्याही पेक्षा शिवराज पाटील चाकूरकर यांच्या राजकीय वर्तनाचा देशभरामध्ये नेहमी गौरव झालेला आहे की ते कसे प्रामाणिक आहेत, ते कसे शब्दावर पक्के असतात, किंवा काम करत असताना, राजकीय काम करत असताना आणि लोकांमधून निवडून येताना सुद्धा लोकांना मजबूतीने सांगणं की मी तुमचा खासदार असलो तरी तुमच्या व्यक्तिगत उपयोगाला येईल का नाही, तुमच्या गल्ली गावाच्या उपयोगाला येईल का नाही सांगता येत नाही. हा मी मला देशासाठी काम करायचं आहे. संसद आणि संसदेचे जे प्रतिनिधी असतात ते देशाचं धोरण ठरवतात आणि जागतिक धोरण ठरवतात, देशासाठी मला काम करावं लागतंय असं ते सातत्याने निवडणुकीच्या काळामध्ये सांगायचे. आणि तरीही latur ची जनता त्यांच्यावर सतत प्रेम करत राहिली. अपेक्षाच ठेवली नाही की खासदारांनी आमच्या गावामध्ये येऊन काही 10-5 लाखाचा निधी द्यावा किंवा खासदाराने आमच्या गावात एखादा रस्ता करावा, खासदाराने एखादी शाळा बांधावी, असली अपेक्षा latur च्या जनतेने अगदी 30-35 वर्ष ठेवली नाही. मित्रांनो, साधी गोष्ट नाहीच आहे ही. जी अपेक्षा latur ची जनता व्यक्त करायची ते निलंगेकर साहेबांच्याकडनं, विलासरावजी साहेबांच्याकडनं करायची, पण शिवराज पाटलाला मात्र अगदी एकमुस्त सन्मानपूर्वक मते latur चे हे लोक द्यायचे. काळ बदलला मित्रांनो. काळ बदलल्यानंतर आता 2024 मध्ये शिवराज पाटील साहेबांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाची राज्यभर चर्चा झाली की शिवराज पाटलाच्या घराण्यातून पुढे आलेल्या किंवा राजकारणात येऊ पाहत असलेल्या अर्चनाताई पाटील चाकूरकर या भारतीय जनता पार्टीत कशा गेल्या, त्याचा त्यांनी त्यांच्या पद्धतीनं खुलासा करण्याचा प्रयत्न झाला. पण शिवराज पाटलांना काही पत्रकारांनी त्या काळामध्ये छेडलं आणि त्यांचे पुत्र म्हणजे अर्चनाताई चाकूरकर यांचे पती शैलेश पाटील चाकूरकर जी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी आहेत, या दोघांनीही अर्चनाताईच्या पक्षप्रवेशानंतर प्रेसला किंवा जनतेला सांगितलं की आम्ही काँग्रेसमध्येच आहोत. शिवराज पाटील तर असं म्हणाले की सुनबाई काँग्रेसमध्ये गेली, भारतीय जनता पार्टीत गेली, याचा अर्थ मी गेलो असा कसा होऊ शकतो? अगदी पत्रकारांना त्यांनी खडसावलं, मी अजिबात त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी होणार नाही, त्यांचा प्रचार करणार नाही आणि कौटुंबिक नातं म्हणून मी त्यांच्या विरोधातही प्रचार करणार नाही. ही शिवराज पाटलांनी भूमिका मांडली. लोकांना वाटलं शिवराज पाटील चाकूरकर हे किती खरंच शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या शब्दावर एकनिष्ठ राहणारे असे नेते आहेत, त्यांचा सन्मान लोकांना वाटला. किंवा ज्यांनी 35 वर्ष डोळे झाकून शिवराज पाटील चाकूरकर यांना मतदान केलं, त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम केलं, स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून त्यांना निवडून आणलं, त्या सगळ्या लोकांना शिवराज पाटलांची ही भूमिका मनापासून आवडली. परंतु मित्रांनो, अचानकपणे आज शिवराज पाटील चाकूरकर हे पंतप्रधान narendramodi यांना भेटल्याचे पोस्ट archanataipatilchakurkar Patil यांनी आपल्या वॉलवर पोस्ट केली आणि त्यांच्यासोबत खुद्द शिवराज पाटील चाकूरकर, शैलेश पाटील चाकूरकर, अर्चनाताई पाटील चाकूरकर, रुद्राली पाटील चाकूरकर, कुशाग्र सिंग, रुसिका पाटील, म्हणजे अर्चनाताई, त्यांचे सासरे, त्यांचे पती, त्यांच्या दोन कन्या, त्यांचे जावई अशी मंडळी ही narendramodi साहेबांना भेटली. अर्चनाताई पाटील सांगतायत की 55 मिनिट आम्ही चर्चा केली. म्हणजे narendramodींनी चाकूरकर कुटुंबाला 55 मिनिट दिली. ही गोष्ट खूप मोठी आहे देशासाठी. आता या 55 मिनिटामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर काय चर्चा झाल्याचं अर्चनाताईंनी लिहिलेलं आहे, परंतु ही भेट अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी घडवून आणली की चाकूरकर साहेबांनी स्वतः narendramodi यांच्या भेटीची इच्छा व्यक्त केली. हा एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. आणि जेव्हा latur लोकसभे vidhansabheची निवडणूक झाली आणि laturच्या vidhansabheच्या निवडणुकीमध्ये अर्चना पाटील यांचा पराभव झाला, तेव्हा अर्चना पाटील यांची अशी अपेक्षा होती की त्यांना महाराष्ट्राच्या नेत्यांनी, devendrafadnavis यांनी, बावनकुळे साहेबांनी <clears throat> विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावावी. त्यासाठी ते मुंबईत लॉबिंग सुद्धा करत होते, अनेकांना भेटत होत्या, त्यांचे प्रयत्न सुरू होते. परंतु बावनकुळे यांनी आणि devendrafadnavis यांनी अर्चनाताईंना आपण थांबा, घाई करू नका असा शब्द दिला किंवा असं सांगितलं किंवा असं बजावलं. तेव्हा त्यांनी मग आता नवी टून काढली आणि मग शिवराज पाटील चाकूरकर यांचीच narendramodi साहेबांच्या बरोबर भेट घडवून आणली. ही का घडवून आणली असेल भेट? laturच्या राजकारणामध्ये, laturमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये किंवा laturमध्ये आपला भाव વધાरला पाहिजे यासाठी अर्चना पाटील यांनी ही भेट घडवून आणली का? किंवा शिवराज पाटील सुद्धा अर्चना पाटीलच्या प्रत्येक निर्णयाचं समर्थन करतात हे दाखवण्यासाठी ही भेट घडवून आणली का? किंवा भारतीय जनता पार्टीच्या त्या laturच्या नेत्या असल्या तरी देशाच्या पंतप्रधानांच्या सोबत त्यांच्या कुटुंबाचे अत्यंत सलोख्याचे संबंध आहे हे ते लोकांना दाखवू इच्छितात काय? किंवा ज्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना आणखीन काही दिवस थांबा, सबुरीने घ्या असा सल्ला दिला होता, त्या devendrafadnavis आणि बावनकुळे यांच्यावर एक वेगळं प्रेशर टाकण्याचा प्रयत्न या भेटीच्या माध्यमातून केला जातो का? असे अनेक प्रश्न आता चर्चेला येत आहेत. शिवराज पाटील चाकूरकर आणि स्वतःहून मोदी साहेबांची भेट घेण्याची इच्छा व्यक्त केली नसावीच, असं 100तल्या 99 लोकांना वाटतं. मित्रांनो, शिवराज पाटलांवर प्रेशर टाकून ही भेट घडवून आणली असली पाहिजे आणि हे प्रेशर दुसरं तिसरं कोणाचं नसून ते अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचंच असलं पाहिजे. कारण अर्चनाताई पाटील चाकूरकर या खूप हट्टी नेत्या आहेत आणि त्यांना त्यांच्यामध्ये एक प्रचंड मोठी गतिशीलता आहे. फास्ट, अगदी एक झालं की एक, एक झालं की एक, अशी कामं करण्याची त्यांची उमेद आहे. आपण पाहिलं असेल निवडणुकीच्या नंतर त्या जेव्हा पराभूत झाल्या तेव्हा ते महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि मंत्र्यांना एवढ्या गतीनं भेटत राहिल्या आणि लातूरच्या अनेक प्रश्नांवर ते अनेक प्रश्नांच्या संदर्भात विदर्भ लोकांशी चर्चा करून त्याचे फोटो, त्याचे कॅप्शन्स हे आपल्या वॉलवर टाकू लागले. यामध्ये काय त्यांचा हेतू काय होता की मी कशी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर आहे किंवा वरिष्ठ नेत्यांची माझ्यावर कशी मर्जी आहे हे दाखवण्याचा त्यांनी मधल्या काळामध्ये प्रयत्न केला. परंतु devendrafadnaviसांनी मात्र नवख्या कार्यकर्त्याला, म्हणजे काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या नवख्या कार्यकर्त्याला संधी देण्याऐवजी विधान परिषदेवर भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांना संधी दिली. ही गोष्ट अर्चनाताई पाटील यांना आवडली नाही आणि शिवराज पाटील यांच्यासह पंतप्रधानांची भेट घेऊन आणि निघालीच चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाची आणि लातूरच्या उमेदवारीची, तर लातूरच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची काही तक्रार मोदी साहेबांच्याकडे करता येते का? महाराष्ट्राच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने निवडणुकीच्या नंतर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना काय म्हणू आपण त्यांना की त्यांच्याबरोबर जे राजकीय व्यवहार केला, थांबा आपण घाई करू नका विधान परिषदेची असा जो सल्ला दिला, त्याची तक्रार त्या करायला गेल्या होत्या का? किंवा भारतीय जनता पार्टीचे latur जिल्ह्यातले जे 3 आमदार आहेत, रमेश कराड, शिवाजीराव पाटील, sambhajipatilnilangekar आणि abhimanyupawar औशाचे आमदार, यांची तक्रार त्या करायला गेल्या होत्या का? का लातूरचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते यांनी माझ्या निवडणुकीमध्ये काम केलं नाही, त्यांच्या वार्डामधून मला कमी मतं मिळाली, हे सांगण्यासाठी त्या गेल्या होत्या का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले. अर्चनाताईचा विषय हा बाजूला ठेवला, त्यांचा हेतू आता लोकांच्या लक्षात आलेला आहे. पण शिवराज पाटील चाकूरकरांना काय वाटलं असेल? त्यांचे आपण जेव्हा फोटो पाहतोय ना, तुम्ही पहा, या फोटोत पाहिल्यानंतर शिवराज पाटलांच्या चेहऱ्याकडे आपण पहा. आणि तुम्हाला आणखीन एक दुसरा फोटो दाखवतो पंतप्रधानांच्या बरोबरचा.
त्यांचे काँग्रेसचे पंतप्रधानाबरोबरचा फोटो आहे हा फोटो आणि हा फोटोतला शिवराज पाटलांचा चेहरा आपण पहा की शिवराज पाटलांवर या भेटीची जबरदस्ती केली गेली असली पाहिजे, अन्यथा शिवराज पाटील चाकूरकर यांना भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजींची कार्यपद्धती, अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं शासन प्रशासन हे मनापासून आवडतं का, असा एक मोठा प्रश्न आणि सवाल आहे. जेव्हा जेव्हा latur ची काही मंडळी त्यांच्याकडे जाऊन बसतात, latur मध्ये देवघरला ते असल्यानंतर आमच्या सहित, तेव्हा ते कधीही भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही गोष्टीवर बोलत नाही. ते बोलतात काँग्रेसने काय केलं, नेहरूजीने काय केलं, इंदिराजीने काय केलं, राजीव गांधीने काय केलं, VP Singh साहेबांनी काय त्यांच्या काळामध्ये केलं, या सगळ्यांच्या वर बोलतात. आणि काँग्रेसने देश कसा बांधला, कसा उभा केला, या गोष्टीवर ते सातत्याने येणाऱ्या प्रत्येकाशी बोलतात. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रश्न किंवा एखादा मुद्दा जर उपस्थित केला तर ते एकतर मिश्किलपणे हसतात किंवा अगदी डोळे रागावून यापेक्षा काही वेगळ्या विषयावर आपण बोलू अशा पद्धतीचं भाष्य करतात. ते आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरांना archanataipatilchakurkar यांनी पंतप्रधान narendramodi यांच्या भेटीला घेऊन जाण्याचा घाट यशस्वी केलेला आहे. शिवराज पाटील चाकूरकरांना देवघरातील देव अशी पदवी मिळाली आहे latur मध्ये. आणि देवघरातला हा देव मोदींच्या दरबारामध्ये जातो, मोदींच्या दर्शनाला जातो. ही गोष्ट शिवराज पाटील चाकूरकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या हजारो लोकांना आवडली नाही. काँग्रेसचं सोडा, कोणालाच आवडली नाही. कारण शिवराज पाटलांनी अशा पद्धतीची कौटुंबिक भेट, हा राजकीय भेट असती तर समजू शकला असतो, त्यांच्या समवेत एखादं शिष्टमंडळ असतं, राजकीय शिष्टमंडळ असतं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शिष्टमंडळ असतं, किंवा पंतप्रधानांनी माजी लोकसभेचे अध्यक्ष म्हणून, माजी गृहमंत्री म्हणून, एक अभ्यासू राजकारणी, ज्येष्ठ राजकारणी म्हणून जर निमंत्रित केलं असतं एखाद्या मुद्द्यावर तर ते आपण समजू शकलो असतो. परंतु कुटुंबाचं प्रमोशन करण्यासाठी, त्यातही archanataipatilchakurkar यांचं प्रमोशन करण्यासाठी ही भेट घडवून आणली गेलेली आहे. म्हणून शिवराज पाटील या भेटीमध्ये आंतरिकदृष्ट्या अत्यंत उदास असले पाहिजे. आता latur ला ते जेव्हा येतील आणि एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतील आणि सांगतील मी स्वतःहून गेलो होतो, माझी इच्छा होती मोदींना भेटायची आणि मोदींचं कार्य मला आवडतं, हे ते जाहीर करतील काय हे आपल्याला भविष्यामध्ये पाहायचं आहे. परंतु archanataipatilchakurkar या मात्र आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी, आपल्या अत्यंत ऋषितुल्य सासऱ्याच्या राजकीय निष्ठेला असं अगदी उडवून लावतील किंवा त्या राजकीय निष्ठेची थट्टा करतील असं मात्र कोणालाच वाटलेलं नव्हतं. देवघरातला हा देव नरेंद्र मोदींच्या दरबारात जाताना पाहून महाराष्ट्रातल्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य चाहत्यांना आज निश्चित दुःखच झालं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.